ब्रेकिंग न्यूज। महिलेचा खून करून डोकं कापून धरणात फेकले. खांडबाऱ्यात सलग दोन खुनाच्या घटनेने परिसर हादरला. नवापूर तालुक्यातील पळसी कोरडी प्रकल्पातील धरणात बुधवारी 12 जून रोजी सकाळी एका अज्ञात महिलेचा निळ्या रंगाच्या पिशवीत कापलेलं डोकं सापडल्याने खांडबारा परिसर हादरलेला आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी धरणाकडे मोठी गर्दी केली. मिळालेल्या माहितीनुसार सकाळच्या सुमारास काही शेतकरी बैल धुण्यासाठी धरणात आले असता त्यांना निळ्या रंगाच्या पिशवीत महिलाचं कापलेलं डोकं दिसून आलं. याची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून तपास केला जात आहे. महिलाचा खून करून डोकं कापून धरणात टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ही महिला कोण आहे? कोणत्या गावाची आहे? या महिलेचं नाव काय? खून कोणी केलाय? कारण काय? अद्याप हे स्पष्ट झालेलं नसून खांडबारा पोलीस तपास करतायत.
आज या कोरडी प्रकल्प पळशी, तालुका नवापूर या ठिकाणी सकाळी आपल्या काही शेतकरी बैल धुवायला 9 वाजता आले असता त्यांना एक बंद कॅरीबॅगमध्ये काय एक स्त्री म्हणजे हत्या करून मुंडी सापडलेली आहे. तर त्याबाबत आम्हाला मेन लोकांना सूचना मिळताच आम्ही पोलीस पाटील यांनी तात्काळ आपल्या नजीकच्या विसरवाडी पोलीस स्टेशनला ती माहिती कळवलेली आहे आणि ते पुढील चौकशी पोलीस येत आहे आणि ते करणार आहे.
नवापूर तालुक्यातील झामट्यावड ते वडझाकण रस्त्यादरम्यान झरीपाडा गावाच्या फाट्याजवळ रस्त्यावरील नाल्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये एका गोणीत युवकाचा मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली होती. ही घटना ताजी असतानाच दुसऱ्या हत्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नंदुरबार जिल्ह्यात चोरी आणि खुनांच्या घटनेत वाढ झाल्याने पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Navapur Express News, Navapur.